श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. पवित्र अशा श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे तर ती पंचवीस जुलैपासून शु म्हणजेच शुक्रवारपासून श्रावण महिना हा सुरू होत आहे. आणि पहिल्या श्रावण सोमवारी आलेली आहे नागचतुर्थी, म्हणजेच आपण ज्याला भावाचा उपवास म्हणतो. या दिवशी आपण आपल्या भावासाठी व्रत करत असतो. तर असा हा सोमवार जो आहे तर त्या या नागचतुर्थीच्या दिवसामुळं या सोमवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळं या सोमवारच्या दिवशी आपल्याला शिवमंदिरातून आपल्या घरी अशी एक वस्तू घेऊन यायची आहे. आयुष्यभर आपल्याला पैसा कमी पडणार नाही. पुढील शंभर पिढ्या धनधान्य संपत्ती भरभरून मिळेल. अतिशय प्रभावी उपाय असणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर या दिवशी आपल्याला घरी किंवा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आणि शिवलिंगावरती तुम्ही दुधानं किंवा पंचामृतानं जरी अभिषेक केला तरीही चालेल, अतिशय उत्तम राहील. तर आपल्याला विधिवत भगवान शिवशंकरांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामधील जे शिवलिंग आहे तर त्याच्यावरती तुम्हाला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल फळ अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला त्यांना भस्मसुद्धा लावायचं आहे. तर या ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्या भगवान शिवशंकरांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि उपासना करायची आहे. या दिवशी आपला उपवास असणार आहे, म्हणजे व्रत असणार आहे. आणि या दिवशी त्यांना आवर्जून पांढऱ्या रंगाची जी फुलं आहेत आणि बेलपत्र आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी जी शिवामूठ असणार आहे तर ती तांदळाची असणार आहे, त्यामुळे तुम्हाला तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी या शिवलिंगावरून म्हणजे शिवमंदिरातून आपल्याला शिवलिंगाजवळून एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. तर बघा, महादेवांना जे प्रिय आहे ते म्हणजे सर्वात प्रिय असणारी वस्तू म्हणजे भस्म, त्यांच्या आवडीची वस्तू. तर आपल्याला मंदिरातून घरी येताना शिवलिंगाजवळून थोडासा भस्म आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. त्यामुळं आपल्या ज्या पण काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभरून प्रगती होईल.
तर बघा, भस्म आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आल्यानंतर जो घरातील सर्व व्यक्ती आहे तर त्या सर्व व्यक्तींना तुम्हाला हा जो भस्म आहे तर तो लावायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी पण आजारी व्यक्ती आहे तर त्या आजारी व्यक्तीला किंवा बाधा झालेली असेल किंवा इतर नजरदोष झालेला असेल अशी जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला तुम्हाला हा भस्म लावायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. तर बघा, भगवान शिवशंकरांना आपण अर्धी प्रदक्षिणा घालत असतो, कारण की त्यांच्या भोवती जी प्रेतं असतात म्हणजेच जे पितृ असतात, जे काही व त्यांच्या बाजूला जे पितृगण असतात तर त्यांना आपण ओलांडून प्रदक्षिणा घालत नाही, म्हणून अर्धीच प्रदक्षिणा घालत असतो. आणि असा जर भस्म तुम्ही जर तुमच्या घरामध्ये ठेवला तर अशा काही वाईट शक्ती आहे तर त्या तुमच्या घरापासून लांबच राहतील. त्यामुळं तुम्ही शिवमंदिरातून आवर्जून प्रयत्न करायचा आहे की तुम्हाला भस्म घरी घेऊन यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.